उपमुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारायचा पहिलं, तुम्ही मागच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा हाच प्रश्न विचारायचा, तुम्ही पालकमंत्र्यांना सुद्धा प्रश्न विचारायचा. हे कोणी उत्तर देऊ शकत नाही आणि देणार नाहीत. मला जर तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल ना, संभाजीराजेंना मुख्यमंत्री करा आणि मग बघा माझा. म्हणून तसं निघत नाहीये आणि मला मुख्यमंत्री व्हायचं नाही, पण जर तुम्हाला प्रश्न निघायचा असेल ना, मग मग सगळ्यांना एकच, सगळ्या सगळ्या बहु मग सगळ्या बहुजन समाज, सगळ्या माझी भाषणच ही असते, सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना मी न्याय देणार. आणि माझा शब्द आहे, जर तसं होत असेल बहुजन समाजाला न्याय देण्याची भूमिका ही संभाजी छत्रपतींची असणार आहे. पण तुम्हाला खोटं बोलून मी सोडणार नाहीये, जे खरं आहे ते बोलणार. तुम्हाला वाईट वाटतं मी काय बोलतोय, त्या दिवशी करा आणि मग तुम्ही मला हा प्रश्न विचारा.
प्लीज कोणीही गर्दी करणार नाही समोर. महाराज साहेबांनी.